नमस्कार. आजचा हा व्हिडिओ शेतीवर माहिती देण्यासाठी नाही, तर शेतीवर माहिती देणे का बंद करतोय हे सांगण्यासाठी आहे. मागे मी सहज काँग्रेसवर एक जोक केला तर मला भाजपचा स्लीपर सेल ठरवलं गेलं. शेतातील विक्री केलेल्या कोंबड्यांचा फोटो टाकला तर स्वतःला अहिंसक म्हणवणारे लोक मला घाणेरड्या शिव्या द्यायला लागले आणि मी जल्लाद ठरलो. नैसर्गिक शेती फक्त गायीनेच होते का, इतर मार्ग आहेत, हे शास्त्रीयदृष्ट्या सांगायला गेलो तर मी थेट हिंदू संस्कृती विरोधी झालो. मी विना नांगरणी शेतीचे प्रयोग सांगितले, थोडंसं सार्कॅस्टिक व्हिडिओ काय बनवले, शेतकऱ्यांना भुलवणारा झालो, कडू वक्ता झालो. रोज उठून नवीन लोक येतात आणि डोस देतात, आधी शेती करून पहा असे सल्ले आले. जणू काही मी हे सगळं फुकट सांगून तुमच्याकडून तुमच्या नैसर्गिक शेतीतले वीस टक्के कमिशन मागत होतो. विरोध इथपर्यंत ठीक होता, पण जेव्हा लोक कमेंट करायला लागली दाभोळकरांचं काय झालं माहिती आहे ना, तेव्हा प्रश्न पडला की हे सगळं वर्थ आहे का? म्हणजे लक्षात घ्या, मी इथे कुठलंही प्रॉडक्ट विकत नव्हतो, मी कुठलंही पेड सर्व्हिस विकत नव्हतो. माझा उद्देश फक्त मातीतल्या अनुभवांचं बोल तुमच्यापर्यंत पोचवणे एवढाच होता. पण ज्या समाजाला मोफत ज्ञानाची किंमत नाही, तिथे स्वतःचा जीव आणि मनस्वास्थ्य धोक्यात घालण्यात काहीच अर्थ नाही. तर आजपासून समाज प्रबोधन बंद. व्हिडिओ येतील, पण माझ्या शेतीतल्या प्रयोगाचे आले तर आले, आणि जे काही ज्ञान दिले जाईल ते कमर्शियल असेल. ज्यांना प्रयोग करायचे आहेत त्यांनी करा, येऊन भेटूही शकता, कायम उपलब्ध असेन. आणि ज्यांना शिवाय द्यायच्या आहेत त्यांनी आरशात बघून द्या. आता बास झालं, माझी शेती मी बघतो आणि तुमची माती तुम्ही विकून खा.